नमस्कार अकोलेकर, मी अश्विनी फापाळे. आवाज सह्याद्रीच्या आगामी विधानसभा 2024 चर्चा अकोले विधानसभा मतदारसंघाची या विशेष सदरामध्ये मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आता झालंय काय, सध्या आगामी विधानसभा निवडणूक ही काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे आजी माजी आमदार, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते आणि युवा नेते हे सर्वच जण पायाला भिंगरी लावून जनतेसमोर फिरत आहेत. तर आपल्या विकास कामांची यादी जनतेसमोर मांडत आहेत. त्यामध्ये माजी आमदार त्यांनी त्यांच्या काळात केलेली विकास कामे, त्याचबरोबर आजी आमदार सद्यस्थितीत त्यांनी केलेली विकास कामे आणि त्याचबरोबर जे युवा नेते आहेत त्यांनी त्यांच्या कल्पनेनुसार त्यांची विकास कामे या सगळ्यांचा आढावा ते जनतेसमोर मांडत आहेत. तर सध्या राज्यातील राजकारणापेक्षा अकोले तालुक्यातील राजकारणाचे वारे हे उलट्या दिशेने वाहत आहेत. त्याचं नेमकं झालंय असं, राज्यामध्ये महायुतीचे सरकार आहे आणि सध्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे डॉक्टर लहामटे हे विद्यमान आमदार आहेत. महायुतीचे घटक पक्ष असलेले भाजपाचे माजी आमदार वैभव पिचड हे देखील अगदी कंबर कसून आहेत. पिचडांचा दावा आहे, मी तर दुसरीकडे मी कुठल्याही आजी आमदाराचं काम करणार नाही असं स्पष्ट मत ते व्यक्त करत आहे आणि आगामी विधानसभा निवडणूक ही मी लढणारच असे स्पष्ट मत त्यांनी एका मेळाव्यात व्यक्त केले. यामुळे अकोले तालुक्यातील राजकारणाला एक मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. अर्थातच महायुतीची उमेदवारी डॉक्टर लहामटे यांना मिळाली तर कदाचित वैभव पिचड हे अपक्ष म्हणून उमेदवारी करतील का हा सवाल संपूर्ण तालुक्याला पडलेला आहे. आणि अशीच काही परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये देखील दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमित भांगरे, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे सतीशदादा भांगरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे मधुकर तळपाडे हे देखील रणांगणामध्ये उभे आहेत. यामध्ये पक्षश्रेष्ठी शरद पवार साहेबांनी अमित भांगरे यांना आगामी विधानसभेच्या तयारीला लागा असे आदेश केले आहेत. तर बाळासाहेब थोरात यांच्याकडून सतीशदादा भांगरे यांना देखील उमेदवारीचे संकेत दिले आहेत. त्या पाठोपाठ उद्धव ठाकरे यांनी देखील मधुकर तळपाडे यांना उमेदवारीचा हिरवा कंदील दिल्याचे समजत आहे. तर युवा नेते मारुती मेंगाळ देखील या आगामी विधानसभा लढविण्यासाठी इच्छुक आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही विधानसभा मी लढवणारच असा दावा ते व्यक्त करत आहेत. सोबतच माकपाचेही उमेदवार आगामी अकोले विधानसभा मतदारसंघासाठी आग्रही आहे. जर मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा आदेश आला तर आम्ही देखील एक प्रबळ उमेदवार अकोले विधानसभा मतदारसंघासाठी देऊ हे मराठा समाजाच्या काही प्रमुख नेत्यांकडनं आपल्याला समजत आहे. जर महाविकास आघाडी आणि महायुती यांचे उमेदवार जाहीर झाले त्यानंतर उर्वरित उमेदवारांची भूमिका नेमकी काय असेल याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिलेलं आहे. मग बंडखोरी होणार की युती धर्म सांभाळत 2019 प्रमाणे एकास एक अशी लढत होणार, याकडे सर्वच जण अगदी चुरशीने पाहत आहेत. तर एकूणच काय, ही आगामी विधानसभा ही कुतूहली सोबतच अगदी चुरशीची होणार आहे, यात काहीही शंका नाही. याबद्दल तुमचे काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.